नमस्कार मित्रांनो, मी Shirish Lahade. माझ्या बातमी मागच्या बातमी या सदरामध्ये आज आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण महानगरपालिका निवडणुका झाल्यानंतर प्रत्येक महानगरपालिकेने महत्त्वाच्या राजकारणावर काय परिणाम होतो याच्याविषयीचं आपलं चर्चासत्र चालू आहे. काल आपण मुंबई महानगरपालिकेबद्दलचं राजकारणाचा परिणाम पाहिले. आज आपण महत्त्वाची नगरपालिका पुणे, तर पुणे महानगरपालिकेबाबत आपण आज चर्चा करणार आहोत. तर पुणे महानगरपालिका ही सुद्धा महाराष्ट्रातली एक अत्यंत महत्त्वाची नगरपालिका आहे. त्याचा राजकारणावर मोठा परिणाम होत असतो. शरद पवार, अजितदादा पवार यांचं अस्तित्व पुणे जिल्ह्यातलं बारामती असल्यामुळं या महानगरपालिकेच्या निवडणुकांना सुद्धा फार मोठं महत्त्व प्राप्त होतं. गेली अनेक वर्ष राष्ट्रवादी <clears throat> काँग्रेस सत्तेवर होती. 2017मध्ये भाजपने दोन्ही ठिकाणी म्हणजे पुणे आणि पिंपरी चिंचवड हे दोन्ही ठिकाणी त्यांनी सत्ता काबीज केली होती. त्याच्यातली पुण्यातली सत्ता खूप महत्त्वाची होती. आता यावेळेस काय झालं की अजितदादांनी वेगळी भूमिका घेतली की आम्ही आमचं स्वतंत्र लढू. का त्यांना अपेक्षा होती की यावेळेस आपण पुणे महानगरपालिकेमध्ये हक्काने सत्ता मिळवू आणि भाजपला तिथून हुसकून लावू. त्याच्यामुळे त्यांनी वेगळं लढायचा निर्णय घेतला. भाजपने पण सांगितलं की आम्ही वेगळं लढायला तयार आहोत, आम्ही देतो तेवढ्या जागा मंजूर असतील तर युती करा, नाही तर तुमचा मार्ग मोकळा. दोघं वेगवेगळे लढले, दोघांमध्येच लढत होती. बाकी काँग्रेस किंवा shivsena यांना काही महत्त्व पुण्यामध्ये अजिबात नव्हतं. rashtravadi congres अजितदादा गट आणि भारतीय जनता पार्टी. तर शरद पवारांनी शेवटी नमतं घेऊन अजितदादाबरोबर समझोता केला. मग निवडणुकीचे निकाल काय लागले तर एकूण जागा ज्या होत्या ते 165 जागा, त्याच्यापैकी 120 जागा भाजपने जिंकल्या. 2/3 बहुमत आपण म्हणू शकतो. rashtravadi congres जे अजितदादा त्याच्या 26 जागा मिळालेल्या आहेत की ज्यांना सत्ता पाहिजे होती, म्हणजे कमीत कमी 84 जागा पाहिजे होत्या, तर त्याच्यामध्ये 83 जागा पाहिजे होत्या, तर त्याच्यामध्ये त्यांना फक्त 26 जागा मिळालेल्या आहेत. काँग्रेसला 15 जागा मिळाल्या आहेत. rashtravadi congres शरद पवार गटाला फक्त 3 जागा मिळाल्या आहेत की ज्यांनी अनेक वर्ष सत्ता गाजवली त्या महानगरपालिकेत शरद पवारांच्या गटाला फक्त 3 जागा मिळालेल्या आहेत. ठाकरेंची जी shivsena आहे त्याला फक्त 1 जागा मिळालेली आहे.
आपल्याला महत्त्वाचा प्रश्न काय की असं का घडलं? म्हणजे मी जेव्हा मागं इलेक्शनच्या अगोदरचा एपिसोड केला त्याच्यामध्ये दिलं होतं की अजितदादांनी पुणेकरांना मेट्रो फुकट देऊ, बस फुकट देऊ, मग तुम्हाला तिकीट लागणार नाही अशा घोषणा केल्या. 24 तास पाणी देऊ, अमुक देऊ, तमुक देऊ, तमुक देऊ, भाजपवर भ्रष्टाचाराचे आरोप केले मोठ्या प्रमाणामध्ये. याचा मोठा परिणाम होईल असं त्यांना वाटत होतं की आपण गेम चेंजर होऊ, मोफत बस मोफत मेट्रो म्हणल्यानंतर. ते सगळं त्यांचं जे म्हणणं होतं ते devendra fadnvis माजी माननीय मुख्यमंत्री यांनी एका वाक्यात खोडून राहिले की मला वाटतं विमानाचं तिकीटसुद्धा फुकट द्यावं, आश्वासन द्यायला काय हरकत जातं, आपल्या बापाचं कुठं जातं, असं वाक्य त्यांचं होतं. त्याचा परिणाम एवढा मोठा जनतेवर झाला की त्यांनी अजितदादांच्या ज्या म्हणण्याला किंवा त्यांचं जे त्यांनी गाजर दाखवलं की फुकट मिळेल त्याच्याकडे अजिबात लक्ष दिलं नाही आणि मोठ्या प्रमाणामध्ये भाजपला पुण्यामध्ये मतदान झालेलं आहे. बाकीचे पक्ष तर अगदी नाहीसेच झालेत. म्हणजे एकनाथ शिंदेंचं shivsena, उद्धव ठाकरेंची shivsena किंवा राष्ट्रवादी शरद पवार पक्ष, म्हणजे कुठं जाऊन गडप झाले याचा पत्ताच लागला, अजिबातच त्यांचं अस्तित्व जाणवलं नाही. अजितदादा टफ फाईट देतील का, अगदी कट्टाकट्टी लढत होईल असं वाटत होतं, ती सुद्धा झाली. भाजप 120 आणि अजितदादा 26, 94 जागा अजितदादापेक्षा जास्त मिळालेल्या आहेत. म्हणजे एवढा प्रचार करून एवढं त्यांनी ठाण मांडून पुण्यात बसून सुद्धा उपयोग झालेला नाही. आता याचा परिणाम काय होतो, तर पुण्यामधले महानगरपालिका भाजपच्या ताब्यात दुसऱ्यांदा आल्यामुळं काय झालं की अजितदादांचं महत्त्व जे होतं पुण्यातलं, पुण्याचे पालकमंत्री आहेत ते अनेक वर्षापासून पालकमंत्री आहेत. पुणे जिल्हा हा त्यांचा जिल्हा आहे, पुण्यामध्ये त्यांचं घर आहे, बारामतीचं पुणे जिल्ह्यामध्ये येतो, म्हणजे बारामती पुणे हे जे त्यांचं वसतिस्थान आहे, ताकद आहे, ती संपूर्णपणे त्यांनी घालवून टाकलेली आहे. काय होतं, ते सहकारी असतात किंवा जे कार्यकर्ते असतात ते जिकडे सत्ता आहे तिकडे धावतात. एकदा लक्षात आलं की अजितदादांकडे आता ताकद नाही आहे, तर हेच कार्यकर्ते भाजपकडे वळू शकतात. शरद पवारांचे ते कार्यकर्ते पूर्ण म्हणजे कोलमडूनच गेले, ते आपलं आता काही भवितव्यच नाही. त्याच्यामुळे ते कार्यकर्ते अजितदादाकडे येऊ शकतात किंवा डायरेक्ट भाजपत येऊ शकतात. अजितदादांचे बरेच कार्यकर्ते पुण्यातले हे भाजपमध्ये म्हणजे सहभागी होऊ शकतात, प्रवेश घेऊ शकतात. हा मोठा परिणाम पुणे जिल्ह्यातल्या राजकारणावर होणार आहे. याचे परिणाम पुढे काय होतील तर ते लोकसभा निवडणुका किंवा विधानसभेच्या निवडणुका जेव्हा होतील तेव्हा मोठा फटका राष्ट्रवादीला बसणार आहे. आमची एक सत चर्चा चालली होती अनेक पत्रकारांबरोबर की भाजप एवढी सत्ता सगळीकडे कशी काय मिळवत आहे? बिहारमध्ये सत्ता मिळाली, हरियाणात मिळाली, महाराष्ट्रामध्ये मिळाली, दिल्लीमध्ये मिळाली, नगर परिषदामध्ये भाजप आला, महानगरपालिकेमध्ये भाजप आला. 2024च्या लोकसभा निवडणुकामध्ये विरोधी पक्षाने जे खोटं नॅरेटिव्ह फसवून त्यांना जागा मिळाल्या, लोकांनी त्यांना मतदान केलं, त्याचा पश्चाताप हा लोकांना खूप मोठ्या प्रमाणात झाला. आपण ज्याला म्हणतो ना आपल्याला चूक झाली आपल्या हातून, आपण ती चूक सुधारण्याचा प्रयत्न करतो. आता एखाद्याला समजा मी माझ्याकडून चुकून मारलं गेलं, शिव्या दिल्या गेला किंवा त्याचं नुकसान केलं, मला लक्षात आलं की आपण ही चूक केली, तर मी त्याला डब्बल मदत करण्याचा प्रयत्न करतो. बाबा तुझं नुकसान किती हजार झालं, मी 2000 देतो, तुला मारलं ना मी तुझे पाय धरतो, चुकलं माझं. तसं जनतेच्या मनामध्ये ही भावना निर्माण झाली की आपण 2024ला मोदींना बहुमत न देऊन अतिशय मोठी चूक केलेली आहे. त्याच्यामुळं आता लोक काय करतात, कोणती निवडणूक डोळे झाकून भाजपला शिक्का मारतात. त्यांना त्याच्यातलं समजो न समजो, पण भाजपला मत द्यायचं, कारण आपण मोदींना बहुमतापासून बाजूला केलं ही फार मोठी चूक झाली, ही त्यांची जाणीव त्यांना झालेली आहे. त्याच्यामुळे ही सगळी देशभर आहे, म्हणजे आपल्या महाराष्ट्रात आहे असं नाही, तर ती संपूर्ण देशभर त्या लोकांमध्ये ती जाणीव झाल्यामुळं तुम्ही आता पहा, पश्चिम बंगालमध्ये भाजप सत्तेवर येऊ शकतो, केरळमध्ये भाजप सत्तेवर येऊ शकतो, तामिळनाडूमध्ये कोणाच्या तरी जॉईंट कोलॅबोरेशनमध्ये सत्तेवर येऊ शकतो. हे चमत्कार तुम्हाला येत्या काळामध्ये पाहायला मिळतील. तर संपूर्ण जनतेच्या मनामध्ये जी भावना आहे की एका चांगल्या माणसाला आपण दुखावलं, चांगल्या माणसाला आपण बहुमत दिलं नाही, त्यांनी राम मंदिर बांधलं, ज्यांनी जम्मू काश्मीर 370 कलम रद्द केलं, ज्यांनी पाकिस्तानला 3 वेळा त्यांच्या देशात जाऊन हारला, आपला आत्मा शांत झाला, त्या माणसाला आपण मतदान न करून मोठी चूक केलेली आहे. ह्या भावनेमुळं लोक आता कोणताही निवडणूक आली की भाजपला शिक्का मारतात. आपल्याला पुण्याच्या राजकारणावर आपण बोलत होतो की पुण्यातलं जे अजित पवारांचं वर्चस्व होतं ते आपापच ओहोटीला लागलेलं आहे.
पुढच्या वेळेस त्यांना पुण्याचं पालकमंत्रीपद मिळेलच असं काहीही सांगता येत नाही. त्यांनी काही जास्त तुरतूर करायचा प्रश्न केला तर त्यांच्या मदतीविना भाजप सरकार चालवू शकतो. आणि आज त्यांना त्या 40 जागा मिळाल्यात, त्या केवळ भाजपबरोबर संगनमत केल्यामुळं भाजपने जागा त्यांना सोडल्या तेवढ्या, म्हणून त्यांचे 40 आमदार आले. ते जर वेगळे लढले तर 20-22पेक्षा आमदार जास्त येणार नाहीत, हे त्यांना पण माहीत आहे. त्याच्यामुळं ते काय जन्मभर आयुष्यभर उपमुख्यमंत्रीपद ठेवा पण मला सत्तेत घ्या असं त्यांचं म्हणणं राहील. त्याच्यामुळे राजकारणाचा जो दादागिरी आपण पूर्वी म्हणतो, अजितदादांची दादागिरी आहे मोठ्या प्रमाणात, ती आपोआपच कमी झालेली तुम्हाला दिसून येईल. भाजपचं पुणे महानगरपालिकेवर झेंडा फडकल्यामुळं पुणेमध्ये जे खासदार किंवा आमदारांची संख्या आहे, म्हणजे जे राष्ट्रवादीच्या प्रमाणामध्ये जास्त होती, तर ती सुद्धा सत्ता बदल तुम्हाला येत्या निवडणुकामध्ये झालेला दिसून येईल. आता जिल्हा परिषदेच्या ज्या निवडणुका होतील त्याच्यामध्ये सुद्धा ग्रामीण भागामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व जास्त आहे, पण यावेळेस तुम्हाला पाहता येईल की तिथं बहुतेक ठिकाणी तुम्हाला भाजप मोठ्या प्रमाणात निवडून आलेला, अगदी ग्रामीण भागामध्ये सुद्धा जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सुद्धा भाजपची सत्ता आलेली तुम्हाला दिसून येईल. आणि हे तुम्हाला मला समजून सांगायचं होतं. येणारा काळ जो आहे हा भाजपचा आहे. त्याच्यामुळे येणारा जेव्हा 2029ला निवडणुका होती लोकसभेच्या, त्यावेळेस भाजपने जी घोषणा दिली होती आपकी बार 400 बार, तर 400पेक्षा सुद्धा जास्त मतं खासदार भाजपचे निवडून येताना दिसतील आणि विधानसभेला भाजप स्वबळावर बहुमत मिळवेल याची खात्री मला या निवडणुकांमधून दिसते. आज आपण इथे थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण.